आता आप मित्र हो, सेवक हो या
जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराज.
हमारी छाया हो चंदुका।
आता आपण जो रिलीज झालेला छावा चित्रपट आहे आणि याची तिकीट काय मिळत नाहीत, मी देखील पाहिलेला नाही, परंतु सोशल मीडियावर आता त्याचे जे लहान लहान जे शॉर्ट येत आहेत त्यामध्ये एक कवी कलश आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा एक एकत्रित व्हिडिओ आहे की ज्या वेळेला संभाजी महाराज कवी कलशांना म्हणतात की आप मित्र हो, छाया हो, सेवक हो, त्यावेळेला कवी कलश म्हणतात की हम नमक है महाराज, जितना उपयोग हो करके लीजिए.
हम नमक है महाराज, जब जहां जितनी आवश्यकता हो प्रयोग कर लीजिए। हम आपको शत्रु के घाव पे लगाएंगे चंदुका मात्या।
त्यावेळेला शेवटचा जो भाग आहे ज्यावेळेला साखळदंडानं झोकडलेला आहे महाराजांना आणि साखळदंडानं झोकडल्यानंतर महाराज ना कवी कलशांना महाराज म्हणतात, आप नमक नहीं कवी, आप हमारे माथे के तिलक हो कवी, आप हमारे माथे के तिलक हो. त्यावेळेला डोळ्यातनं पाणी आल्याशिवाय कुठल्याही शिवभक्ताच्या शंभू भक्ताच्या राहणार नाही, असा हा छत्रपतींचा धर्मवीर संभाजी महाराजांचा इतिहास आहे.
हो, सेवक हो या हमारी छाया हो। जब जहां जितनी आवश्यकता हो प्रयोग कर लीजिए।
म्हणजे अगदी अंगावर काटा येतो की चित्रपट बघताना काय अवस्था होत असेल.
आपको शत्रु के
आता तिकीट बुकिंग आहे, मी देखील बघितलेलं नाही, परंतु बघण्याची खूप इच्छा आहे. म्हणजे संभाजी महाराजांवरचे अतोनात अत्याचार झाले किंवा काही गोष्टी घडल्या, परंतु महाराजांचं जे कार्य होतं किंवा काय होतं त्याचा जर अभ्यास करायला गेलं तर फार म्हणजे महाराजांचं कार्य मोठं आहे. आणि त्यासाठी आता आपल्याला संभाजी महाराजांचा बलिदान मास येतोय, तो देखील आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला केस केसाचं काढावे लागणार आहेत, केस वपन करावं लागणार आहे. म्हणून एकच सांगतो, धर्मासाठी झुंजावे, झुंजोने अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले, देशद्रोही तितके कुत्ते घालोनी मारावे परते, देवदास वावती फत्ते धरती संशयो नाही, देह मस्तकी धरावा अवघा हल्लकल्लोळ करावा, मुलुक बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
आता आप मित्र हो, सेवक हो या हमारी छाया हो चंदुका। हम नमक है महाराज, जब जहां जितनी आवश्यकता हो प्रयोग कर लीजिए। हम आपको शत्रु के घाव पे लगाएंगे चंदुका मात्या। सौभाग्य सौभाग्य। हमने कहा था।